सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल सौंदर्य असलेल्या मोती तलावाच्या स्वच्छतेकडे पालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष झालंय. शहरातील मोजक्या चार इमारतीच्या ड्रेनेजचं पाणी तलावात सोडलं जात आहे. परिणामी पाण्याला दुर्गंधी येत असून हा प्रकार येत्या आठ दिवसात बंद झाला पाहिजे, अन्यथा गप्प बसणार नाही, असा इशारा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी मुख्याधिकारी अश्विनी पाटील यांना दिला. तर संबंधित इमारतींना नोटिसा बजावण्यात आल्या असून येथील रहिवाशांची बैठक तात्काळ घेऊन ड्रेनेज बंद करण्याची सूचना देण्यात येणार आहे, अन्यथा संबंधितांवर कडक कारवाई करण्याची ग्वाही यावेळी मुख्याधिकाऱ्यांनी दिली आहे.
गेली दोन वर्ष तुम्ही आत्ता आला, तुमचा काही विषय नाही, तुम्हाला एक महिना झाला. गेली दोन वर्ष आम्ही नाटेकरांना सांगतो ते पाणी बंद करा सांडलं. आज तलावाचे काही काही वर्षापूर्वी तलावात सावत्र मंडळी आंघोळ करायला यायची सकाळी.
तुम्ही बोलले
आज दुर्गंधी येते पाण्याला. तुम्ही जाऊन बघितलं ना, पाणी जर हाती घेतलं ना तर एवढ्या मोठ्या तलावाला दुर्गंधी येते, सांडपाण्याची दुर्गंधी येते, अशी नुसती दुर्गंधी नाही. वेळोवेळी सांगून सुद्धा तलावात स्वच्छ होत नाही. आता पण कारंजा बसवतात, बोटिंगचं हे करताय, काय म्हणून पाण्यात तुम्ही पाय ठेवू शकत नाही परिस्थिती आहे. सांगून सांगून सुद्धा आरोग्य खातं नगरपालिकेचं काम करत नाहीये. काय प्रॉब्लेम आहे का आरोग्य खात्याचा? त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का? सोसायटी बरोबर का सेटलमेंट केली का नाटेकरांनी? काय नेमकं काय केलंय? दोन वर्ष त्यांना जमत नाही. एक महिना आम्ही समजू शकतो, दोन वर्ष आम्ही समजू शकत नाही ना.
प्लांट वगैरे आहे तो त्यांनी चालू करून घ्यायचा असं इथलं इथली सिस्टीम माहीत नाही मला काय आहे. पण ट्रीटमेंट प्लॅन्ट बसवतात सोसायटीत, तसंच आहे ना गटरवरती. तर त्यांना त्यांना ते बंद चालू बंद आहे त्यांचं म्हणणं आहे, तर त्या चालू करायला सांगून तिथं पाणी सोडता येणार नाही असं म्हणून सांगितलं होतं. कालच नोटीस दिली आहे त्यांना.
हे जे जे सी ओ आले इथे ना त्यांनी हेच उत्तर आम्हाला दिली, आम्ही त्यांना सांगतो करू, पण प्रत्यक्षात मॅडम काहीच नाही.
नाही नाही होईल ना, होईल.
आपण त्यांची मीटिंग पण घेतोय त्यांना, म्हणजे त्यासाठीच.
त्या मीटिंगला मी येतो गुरुवारी.
हो हो नक्की, उद्याच सांगितलं त्यांना, उद्याच मीटिंग आहे.
पाणी हिरवं झालेलं आहे, पाणी हिरवं सारखं आहे पाणी.
हो, हिरवं झालेलं.
हे बसवलं बघा. अक्षरशः मासे सकाळची ना बोटीत.
आहेत काय मग जात बसतात काय बघा.
होत नाही.
फक्त चार बिल्डिंगचे लाड कशासाठी ते तरी मला सांगा, कशासाठी लाड त्यांचे?
फिल्टरेशन प्लांट चालू फिल्टरेशन प्लांट चालू
हो, ऍक्च्युअली गरज ते आम्हाला त्यांची आहे, ते आमचे वोटर आहे, तर आम्ही त्यांच्या विरोधात इकडे येतो. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तो सांगतो काय ऐकत नाही नगरपालिकेची लोक. आणि हे नवीन बिल्डिंग बांधली, त्याची सांडपाण्याचं आम्हाला सांगा. ते जवळजवळ शंभर एक फ्लॅट आहे उजवेकरनी बांधलेली, त्याचं सांडपाणी कुठे सोडणार?
एस पी लेवल आहे.
हो, मोठी बिल्डिंग.
एस पी
कोणाला तरी डेअरीवाल्याला सांगा जरा बघा काय परिस्थिती, तिथे जाऊन बघा. आमच्या खासवातलं शौचालय बघा, सार्वजनिक शौचालयाला सा खाली पाणी कोणाला तरी पाठवा मॅडम, काय परिस्थिती आहे बघा जरा.
सार्वजनिक.
पाण्याचं.
वेगळा विषय मग सगळे विषय काढले की सगळे विषय पुढच्या पुढे जाणार.
आणि त्याच्यामुळे तेच तेच पाणी तलावात येते, तेच त्याचमुळे मच्छर वाढतात.
लाटेकरला उत्तर करू. तो लाटेकर त्याच वॉर्डमध्ये राहतो ज्या ठिकाणी त्या चार बिल्डिंगचं पाणी येतं, तिथंच राहतो, म्हणून त्याचे प्रॉब्लेम आहेत. वेंगुर्ल्यात उद्घाटन आहे,
शक्य असेल तर बघा, नाहीतर अदरवाईज मी स्ट्रिक्ट ऍक्शन घेते. आता उपस्थित आहे त्या सगळ्यांना, तुमची तुम्हाला जरी वेळ नसेल, हा नाही तुम्हाला जरी शक्य नसेल तरी मी ठराविक लोकांना बोलवेन.
मला शक्य नाही, दोडामार्गात माझे कार्यक्रम आहे. हा. आणि मॅडमने फिल्टर प्लांट बसवून तलावाचं पाणी स्वच्छ करण्याचं आश्वासन दिलं, बरोबर ना? आश्वासन म्हणतो मी, करणारच म्हणत नाही, आश्वासन दिलं. तलावाचं पाणी सांडपाणी
नाही, ते मध्यंतरी
नाही,
येणार नाही,
फिल्टर चालू होतं ना.
आश्वासन आश्वासन म्हणत नाही मी, पण मी शंभर टक्के प्रयत्न करेन की शुद्ध स्वच्छ पाणी.
त्यालाच आश्वासन म्हणतात.
नाही, प्रयत्न करेन, म्हणजे ऐंशी टक्के होईल किंवा सत्तर टक्के होईल असं नाही.
मध्यंतरी मॅडम ते फिल्टर चालू होतं ना, काय झाले?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.